नवरात्रीचे उपवास असो किंवा एकादशी, नेहमी नेहमी उपवासाला साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो. म्हणूनच सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण उपवासाची मस्त झणझणीत आणि खमंग अशी आमटी आणि मस्त मऊ लुसलुशीत अशा भगरीच्या म्हणजे वरीच्या भाकरी कशा करायच्या ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाची आमटी करण्यासाठी इथे मी अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाणे खमंग भाजून त्याची साले काढून घेतली आहेत. त्यामध्ये 4 ते 5 हिरवी मिरची, अर्धा इंच आले, पाव वाटी आंबटसर दही. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया आणि याचं मस्त बारीकसर असं वाटण तयार करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचं मस्त बारीकसर असं याचं वाटण इथे मी करून घेतलेलं आहे. आता आमटी करण्यासाठी या कढईमध्ये आपण एक पळी तेल घातलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे जर उपवासाला खात नसाल तर नाही टाकले तरी चालेल. जिरे व्यवस्थित तडतडले की एक 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, कढीपत्त्याची पानेसुद्धा व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहेत. आणि मस्त खमंग अशी कढीपत्त्याची पाने परतून झाली की तयार केलेलं जे शेंगदाण्याचं वाटण आहे ते या कढईमध्ये ओतायचं आहे. या भांड्यामध्ये पाणी टाकून हे भांडं विसळून घ्यायचं आहे आणि ते पाणीसुद्धा यामध्ये टाकूया. आमटी तुम्हाला कितपत पातळ किंवा कितपत घट्टसर हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशा पद्धतीची आमटी इथे केलेली आहे. तुम्हाला जर आणखी थोडी पातळ हवी असेल तर यामध्ये थोडंसं पाणी आणखी घाला. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी साधं मीठ वापरलं आहे, तुम्ही सैंधव मीठ वापरू शकता. आता मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवून मीडियम गॅसवर या आमटीला एक मस्त अशी उकळी काढायची आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती या आमटीला मस्त अशी उकळी काढून घेतलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. एक उकळी आल्यानंतर आमटी जास्त उकळू नका, नाहीतर ती फुटू शकते. तर बघा, इथे किती मस्त अशी आपली उपवासाची आमटी तयार आहे. तर भगरीच्या भाकरी करण्यासाठी मी 2 वाटी भगरचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मस्त बारीकसर असं घेतलेलं आहे. हे पीठ तुम्ही गिरणीवरून दळून आणू शकता किंवा मिक्सरवरती सुद्धा करू शकता. आता यामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून मिक्स करायचं आणि आता हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला इथे गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाण्यानेच हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला गरम पाणी टाकल्यानंतर उलथाण्याने हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, पिठामध्ये पाणी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. माझ्याच्याने थोडंसं जास्त पाणी पडलं आहे, तर आणखी थोडंसं वरीचं म्हणजे भगरचं पीठ मी यामध्ये घालणार आहे. आणि आता हे सगळं पीठ व्यवस्थित असं मळून मळून मस्त मऊसर असं करून घ्यायचं आहे. पीठ खूप मस्त असं मळून घ्यायचं आहे. पीठ जितकं जास्त मळाल तितक्याच मस्त अशा आपल्या भाकरी येतात. तर बघा, इथे मळून मळून या पिठाचा मस्त मऊसर असा गोळा इथे मी केलेला आहे.
अशा पद्धतीने पीठ मळून झालं की हे साईडला करून घेऊया आणि एका भाकरीला लागते तेवढा गोळा घेऊन अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. भाकरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठी जशी हवी तशी करू शकता. आता हा तयार जो भगरीच्या पिठाचा गोळा आहे हा भगरीच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे आणि आता याची भाकरी आपण लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळ्या बाजूने एकसारखी अशी याची भाकरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने खूप जास्त जाडही नाही, खूप जास्त पातळही नाही अशी भगरीची भाकरी इथे मी लाटून घेतली. कडेने जर थोडीशी भाकरी चिरली असेल तर तिच्या कडा अशा पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत आणि आता ही भाकरी आपण शेकून घेणार आहोत. भाकरी शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. भाकरीच्या वरच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जी भाकरी आहे ती पीठ लावून लाटली आहे, म्हणजे भगरीचं पीठ जर भाकरीला लागलेलं असेल त्यामुळे या भाकरीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. भाकरीचं जे पाणी आहे ते पूर्णपणे सुकलं की आता ही भाकरी आपण उलटून घेणार आहोत आणि खालच्या बाजूने सुद्धा भाकरी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. भाकरी शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती खालच्या बाजूने भाकरी व्यवस्थित शेकून झाली की पुन्हा एकदा पलटवून घ्यायची आहे आणि या बाजूने सुद्धा भाकरी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली भाकरी किती मस्त टम्म अशी फुगलेली आहे. बघा, अशा पद्धतीने भाकरी थोडीशी उलथण्याने दाबून घ्यायची म्हणजे ती मस्त टम्म अशी फुगते. तर बघा, भाकरी खूपच मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता ही उपवासाची आमटी आणि भाकरी आपण सर्व करून घेऊया. या पद्धतीने केलेली आमटी आणि भाकरी चवीला खूपच मस्त भन्नाट अशी लागते. ज्यांना उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा तळलेले पदार्थ आवडत नाहीत त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.